रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आजच्या इंडिया आघाडीच्या वतीने बोलावण्यात आलेल्या सभेचे मुख्य नेते, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आपल्या वैशिष्ट्यपूर्ण राजकारणाने ठसा उमटवलेले आणि 2019मध्ये महाराष्ट्राला भाजपच्या लोकशाही विरोधी अशा राजकारणापासून वाचवण्यासाठी नाट्यपूर्ण कलाटणी देणारे मूळ आणि खऱ्या राष्ट्रवादी पक्षाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार, मंचावर उपस्थित शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेब, रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि आपल्या सर्वांच्या पसंतीची मोहर ज्यांच्यासाठी EVM मशीनवर आधीच उमटवण्याची तयारी झालेली आहे ते आपले भावी खासदार अनंत गीते साहेब, मंचावर उपस्थित इंडिया आघाडीचे सर्व झुंजार नेते, आज रायगडच्या भूमीमधून आपण हा आवाज देतोय. रायगड जिल्हा जी छत्रपती शिवाजी महाराजांची कर्मभूमी म्हणून ओळखली जाते, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी म्हणून ओळखली जाते आणि आजही ज्या रायगड जिल्ह्यामध्ये निडरपणे आणि झुंजारपणे लोकशाही वाचवण्यासाठी आणि आपली भूमी आणि आपली नैसर्गिक संसाधनं वाचवण्यासाठी आजही अतिशय निकराच्या अशा लढाया होतात, त्या रायगड जिल्ह्यामधून आलेल्या सर्व धर्मीय, सर्व जातीय भावा बहिणींनो, सर्वांना जय भीम, सतरंगी सलाम, जय महाराष्ट्र आणि जय संविधान. आजची सभा महत्त्वाची आहे. आत्ताच आम्ही इंदापूरमध्ये एक आदिवासी मेळावा घेऊन आलो आहे जिथे गीते साहेब उपस्थित होते आणि या संपूर्ण परिसरातल्या आदिवासी समाजाने त्या सभेतून आपला निर्धार जाहीर केला आणि तो निर्धार आहे भाजप हटाव आणि देश बचाव, भाजप हटाव संविधान बचाव. तेव्हा भाजपला हद्दपार आणि तडीपार करायला सज्ज झालेले आपण सगळेजण आहोत. इथे मंचावर अनेक ज्येष्ठ आणि झुंजार राजकीय पक्षांचे नेते आहेत. मी कोणत्याही पक्षाची नाही, पण या निवडणुकांमध्ये लोकशाही वाचवायची असेल आणि संविधान टिकवायचं असेल तर नागरिकांची जी चळवळ देशभरात उभी राहिलेली आहे, भारत जोडो अभियान, त्या भारत जोडो अभियानच्या वतीने मी इथे बोलायला उभी आहे. रायगड जिल्ह्यात गेली 33 वर्ष सर्वहारा जन आंदोलन या संघटनेचं काम करते. अशा समाजासाठी ज्या समाजाकडून सर्व काही हिरावलं गेलंय त्या विशेषतः कातकरी आदिवासी समाज आणि सर्व कष्टकरी वर्ग यांच्यासाठी लढणार. पण आज आम्ही या निवडणुकांमध्ये उतरलोय कारण या निवडणुका आता फक्त भाजप विरुद्ध अन्य पक्ष अशी ही लढत राहिलेली नाही. ही लढत मगाशीच अन्य वक्त्यांनी मांडल्याप्रमाणे लोकशाही वाचवण्याची लढाई आहे, संविधान टिकवण्याची लढाई आहे आणि त्यामुळे नागरिक म्हणून याच्यात उतरलंच पाहिजे असं ज्यांना ज्यांना वाटतं ते सर्वजण या भारत जोडो अभियानमध्ये सक्रिय झालेत. आणि महाराष्ट्रामध्ये अशा 8 प्रक्रिया चालू आहेत ज्या सर्वांनी एकत्र येऊन आवाहन केलेलं आहे निर्धार महाराष्ट्राचा. आणि हा निर्धार असा आहे की या भाजपला जे सतत खोटे बोलतात, ज्यांना हा देश तोडायचा आहे, ज्यांना ही लोकशाही संपवायची आहे, ज्यांना या इथल्या मातीतल्या कष्टकऱ्यांपासून शेतकऱ्यांपासून त्यांची साधनं, त्यांची उपजीविका, त्यांचा रोजगार हिरावून घ्यायचा आहे आणि फक्त अंबानी अदानींची साथ करायची आहे, अशा भाजपला सत्तेतून पाय उतार करण्यासाठी आपण सगळेजण सज्ज आहोत. भारत जोडो अभियान देशभरातल्या 125 लोकसभा मतदारसंघात काम करत आहे आणि महाराष्ट्रातल्या 23 लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही काम करतोय. रायगड लोकसभा मतदारसंघ हा त्यापैकी एक आहे आणि तिथे नागरिक उतरलेले आहेत प्रत्यक्ष आपला हातभार लावण्यासाठी. आजच्या घडीला हे समजून घेतलं पाहिजे की ज्या प्रकारच्या द्वेषाचं राजकारण, नफरतीचं राजकारण केलं जात आहे त्याच्या विरुद्ध झगडायचं असेल तर आजच्या सभेचं जे रूप आहे तेच रूप या संपूर्ण देशाचं रूप करण्याची गरज आहे. आणि जेव्हा आपण संविधान वाचवा असं म्हणतो आणि आज इथे विशेषतः मुस्लिम बांधव जास्त संख्येने उपस्थित आहेत म्हणून हे आवर्जून सांगितलं पाहिजे की आपल्या देशाचं संविधान घडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांची दूरदृष्टी, त्यांच्या निष्ठा, त्यांचा अभ्यास, अथक परिश्रम यांनी संविधानाला निश्चितच एक निर्णायक आकार दिला आणि आधुनिक भारताचा रोडमॅप त्यांनी उभा केला हे निश्चित. पण ज्या संविधान सभेने या संविधानावर काम केलं त्या संविधान सभेमध्ये एकूण 31 मुस्लिम सदस्य होते आणि त्यांची नावं मी अनेक सभांमध्ये वाचून दाखवते, इथे बोलायला वेळ कमी आहे त्यामुळे ती नावं मी वाचणार नाही. पण तरुण कार्यकर्त्यांना हे निश्चित सांगेन की आपापल्या सर्व पोस्टमध्ये याची दखल घ्या.
1950 साली मुस्लिम लोकसंख्या 10% असताना संविधान सभेतलं प्रतिनिधित्व 13% होतं आणि हा आपला देश आहे. तेव्हा संविधानावर ज्यांची मोहर उमटलेली आहे त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवांचा, मुस्लिम समाजातल्या प्रतिनिधींचा मोठा वाटा आहे निश्चित. आणि तसाच तो आदिवासींचा पण आहे. डॉक्टर जयपाल मुंडा, दाक्षायणी वेलायुधन यासारख्या अतिशय तळागाळातून आलेल्या कष्टकरी पण अभ्यासामुळे पुढे आलेल्या अशा महान व्यक्तिमत्वांचा त्याच्यामध्ये सहभाग होतो. ते सगळं संविधान हे तोडायला निघालेले आहेत. आज त्यांची रणनीती जी आहे भाजपची, त्याच्यामध्ये 4 हत्यारं ते सतत वापरतायत. त्यातली पहिला, मोदींची गॅरंटी असेल तर ती ही आहे की देशाला पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, आपल्या खालचा श्रीलंका या सर्व देशांपेक्षा त्यांनी खाली नेलेलं आहे. ही मोदींची गॅरंटी आहे. उपासमारीच्या बाबतीत आपल्याला खाली नेलंय, भूक जिवंत ठेवली आहे आणि दुसऱ्या बाजूला सतत भीती घालण्याचे प्रयत्न चालू आहेत. आणि या भीतीसाठी त्यांनी राबवलेले जे उपक्रम आहेत त्याच्यामध्ये पहिला होता नोटबंदी. अखंड देशाला, महाकाय देशाला नोटबंदीची घोषणा सनसनाटी करून अचानक असुरक्षित करणं आणि आपण सगळे नोटा बदलायला रांगेत उभे राहतो. कोट्यावधी नागरिक आणि कष्टकरी त्यांच्या नोटा बदलताना हवालदिल होतात, अर्थव्यवस्थेचं कंबरडं मोडतं, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात तयार होते, अनेक उद्योग संपतात. पण अशी असुरक्षितता निर्माण केली जाते, लॉकडाऊन लादून असुरक्षितता निर्माण केली जाते, NRC CAA सारखे कायदे आणून असुरक्षितता तयार केली जाते आणि त्याचबरोबर आधारची सक्ती अशासारखे अनेक सनसनाटी निर्णय घ्यायचे, देशाला असुरक्षित करायचं आणि मग साहेबांचा फोटो टॉयलेट पासून पेट्रोल पंपापासून सगळ्या जागेवर लागतो आणि मग इमेज रंगवली जाते की हेच आहेत मसीहा सर्वांना तारणारे, हेच ते अवतार पुरुष, 56 इंची इमेज असणारे आणि त्यांची इमेज सतत आपल्या डोक्यावर लादली जाते. सगळ्या लोकशाही यंत्रणा मोडीत काढल्या जातात, पक्ष फोडले जातात. आज ज्या दोन मूळ पक्षांचे नेते इथे मंचावर आहेत, आपण काही वेळेला अनेकदा ओळख करून देताना अमुक गटाचे तमुक गटाचे अशी ओळख केली जाते. इंडिया आघाडीच्या नेत्यांना सर्वांना हे आवाहन आहे की अमुक गटाचा उल्लेख हा आपण तर करताच कामा नये. मूळ आणि खऱ्या पक्षाचे नेते शरदचंद्र पवार साहेब इथे उपस्थित आहेत, मूळ आणि खऱ्या शिवसेनेचे नेते इथे उपस्थित आहेत आणि उमेदवार उपस्थित आहेत. त्या मूळ पक्षांना वाचवण्यासाठी आपल्याला सामान्य नागरिकांना सुद्धा हे खांद्यावर घ्यावं लागणार आहे, कारण हे संविधान ज्यांना समर्पित आहे त्या संविधानाच्या प्रास्ताविकामधले पहिले शब्द आहेत, आम्ही भारताचे लोक, we the people, हम भारत के लोक. आम्ही आहोत भारताचे लोक जे सामान्य नागरिक आहोत, पण आम्ही आमची जबाबदारी निभावल्याशिवाय राहणार नाही.
आत्ता सीट वाटप झाल्यानंतर आणि गेल्या 2-4 महिन्यामध्ये अनेक पक्ष कामाला लागलेले आहेत. महाराष्ट्रामधल्या जनसंघटना गेल्या मार्चपासून कामाला लागलेल्या आहेत आणि अनेक संघटना त्याच्या आधीपासून पण कामाला लागलेल्या आहेत. आणि आम्ही हे स्पष्ट सांगतो आहे सर्व नेत्यांना की निवडणुकीच्या राजकारणात मदतीला येणाऱ्यांचे हात पसरलेले असतात. आम्ही सर्व जनसंघटना असं म्हणतोय की आमचा हात पसरलेला नाही, आम्ही याच्यात काही आमचा हातभार लावायला आलेलो आहे, योगदान द्यायला आलेलो आहे आणि याच्याबद्दल आमची कोणतीही अपेक्षा नाही. हे निर्विवादपणे आमच्या खांद्यावर घेऊन आम्ही चाललेलो आहोत. इंडिया आघाडीचं संपूर्ण समर्थन, इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवाराला निर्विवाद पाठिंबा आणि भाजपचा पाडाव यासाठी सर्व जनसंघटना सज्ज आहेत. आणि यांचं फुकट रेवडी वाटपाचं जे धोरण आहे त्या धोरणाची पोलखोल करण्याची गरज आहे. मोफत रेशन वाटतायत, पण ते रेशन 80 कोटी लोकांना आम्ही वाटतो असा दावा मोदी करतात, पण तो 80 कोटी आकडा आला कुठून? तो 80 कोटी आकडा आला अन्न सुरक्षा कायद्यामधून, ज्या अन्न सुरक्षा कायद्याचे लाभार्थी 80 कोटी आहेत, जो कायदा 2013 मध्ये मोदी येण्याच्या आधी झालेला आहे. आणि त्याच कायद्याचा फायदा घेऊन निवडणुकीच्या तोंडावर फुकट धान्य वाटून दुसऱ्यांची ती रेवडी आणि आमचा मात्र उपक्रम अशा थाटामध्ये मोदी सरकार जे हे फुकट वाटतंय त्याची पण पोलखोल करायची गरज आहे. कारण महाराष्ट्रामध्ये 14 जिल्ह्यामधलं रेशन बंद करण्यात आलेलं आहे. हे 14 जिल्हे शेतकऱ्यांच्या आत्महत्या सर्वात जास्त होतात असे जिल्हे आहेत. त्या जिल्ह्यांसाठी विशेष योजना करण्यात आली होती की सर्व शेतकऱ्यांना 2 रुपयाने आणि 3 रुपयाने धान्य. ती योजना शिंदे फडणवीस सरकार आल्याबरोबर 2023 मध्ये बंद करण्यात आलेली आहे आणि या 14ही जिल्ह्यांचं रेशन बंद आहे. त्यामुळे फुकट धान्य मिळतंय म्हणून मोदींनाच आता मतदान करतील असं ज्यांना वाटतंय त्यांनी याची पोलखोल केली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की या महाराष्ट्रातच रेशन बंद करण्यात आलंय, त्यामुळे भ्रमात राहू नका. साडी वाटली जाते आहे बायकांना रेशनवर. आम्ही या रायगड जिल्ह्यात आणि पालघर जिल्ह्यात आदिवासी आणि मच्छीमार महिलांचे मेळावे जेव्हा घेतले, सावित्रीबाईंचा स्मृतिदिन साजरा केला, त्या मेळाव्यामध्ये हा आम्ही एक आवाहन केलं की जे सरकार मणिपूरमधल्या आपल्या आदिवासी भगिनींची विटंबना रोखू शकत नाही, त्यांच्यावरचे बलात्कार रोखू शकत नाही, त्यांना संरक्षण देऊ शकत नाही, त्या सरकारकडून आपण फुकट साडी घेणार का? आणि त्या सर्व मेळाव्यांमधून एकच आवाज महिलांनी दिला की आम्ही या सरकारची फुकट साडी घेणार नाही.
आणि पालघर आणि रायगड जिल्ह्यामध्ये मोर्चाने जाऊन विशेषतः आदिवासी शेतकरी आणि मच्छीमार भगिनींनी या साड्या परत केल्या आहेत. हा आहे स्वाभिमान. यांच्या फुकट रेवड्यांना न भुलणारे, पाठीचा कणा न मोडलेले, जमिनीवर उभे असलेले शेतकरी बांधव आहेत. शाहीन बागमध्ये पहिले आवाज उठवणाऱ्या मुस्लिम महिला आहेत, आपल्या आदिवासी भगिनी आहेत, मच्छीमार समाज आहे. या सर्वांचे पाठीचे कणे ताठ आहेत. यांच्यावर ईडीची तलवार टांगा, सीबीआय लावा, इन्कम टॅक्सवाले मागे लावा किंवा एटीएस वाले मागे लावा, काहीही लावलं तरी यांचे कणे झुकणार नाहीत. आणि हा महाराष्ट्राचा पाया आहे. तेव्हा या महाराष्ट्राच्या पायाच्या जोरावर आपण हा ऐलान केला पाहिजे, एल्गार केला पाहिजे की आता उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. आणि तीच मशाल आज शिवसेनेला मिळालेली आहे. ती मशाल घेऊन अनंत गीते साहेब निघाले आहेत. इंडिया आघाडीचे सगळे नेते बरोबर आहेत. एका बाजूला हात आहे, ज्या हातात मशाल आहे आणि त्याच हातात तुतारी आहे. तेव्हा हात, मशाल, तुतारी घेऊन निघालेले, काळरात्र संपवायला निघालेली इंडिया आघाडी याला संपूर्ण समर्थन द्यावं. आणि अनंत गीते साहेबांसारखा अतिशय सत्शील, अतिशय विचारपूर्वक मांडणी करणारे, अतिशय त्यांना आपला पाठिंबा जाहीर करूया आणि मनापासून शुभेच्छा देऊया की विजय तुमचाच आहे, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत.